भोसे येथे यल्लमा देवीचे दागिने लंपास, तपास सुरू. भोसे तालुका मिरज येथील यल्लमा देवीच्या दागिन्यांची गुरुवारी रात्री चोरी झाली. रत्नागिरी नागपूर महामार्गाजवळील या मंदिरात मुख्य दरवाजा तोडून देवीच्या अंगावरील अर्धा तोळे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. अन्य मुद्देमालाच्या शोधात मुख्य गाभाऱ्यातील साहित्य विस्कटले आहे. त्याचबरोबर दानपेटीतील सातशे रुपयांची रोख रक्कम चोरी केली गेली आहे. एकूण सुमारे चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल या चोरीत लुटला गेल्याचे सांगण्यात आले आहे. गुरुवारी रात्री मंदिर बंद करून गेल्यानंतर हा प्रकार घडलेला आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी मंदिर उघडण्यासाठी पुजारी आले असता त्यांना दरवाजा तोडल्याचे दिसून आले. पाहणी करता देवीचे दागिने, दानपेटीतील रक्कम लंपास झाल्याचे दिसून आले, असे पुजारी बाळू नारायण नलवडे यांनी सांगितले. मिरज ग्रामीण पोलिसात घटनेसंदर्भात निनावी तक्रार केल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. श्वान पथक आणि ठसेतज्ञांच्या चर्चेनंतर चोरटे स्थानिक असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी मिरज ग्रामीण पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत, परंतु अद्याप चोरट्यांचा शोध लागलेला नाही, असे भोसेगावच्या पोलीस पाटील शोभाताई कदम यांनी सांगितले. अलीकडच्या काळात गावात वारंवार चोरीचे प्रकार, बुरट्या चोऱ्या घडत आहेत. त्यामुळे गावात वेगवेगळ्या चोरीच्या अफवा देखील पसरत आहेत. यल्लमा देवीचे दागिने चोरण्याचा प्रकार निंदनीय आहे. त्यामुळे भाविक आणि ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या गेल्याचेही या ठिकाणी सांगण्यात आले. तरी स्थानिक चोरांचा तात्काळ बंदोबस्त व्हावा, असे मत भोसेगावचे सरपंच पारिसनाथ चौगले यांनी व्यक्त केले.